राव राजूरमध्ये मंगलाताई रोकडे विजयी, गणेशराव रोकडेंचा गुट्टेंना इशारा. पालम तालुक्यातील राव राजुर जिल्हा परिषद सर्कलच्या निवडणुकीत मंगलाताई गणेशराव रोकडे यांनी दणदणीत विजय संपादन केला आहे. या विजयानंतर आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना गणेशराव रोकडे यांनी आमदार रत्नाकर गुट्टे यांना थेट राजकीय इशारा दिलाय. जिल्हा परिषद तो झाकी है, पालम नगरपंचायत अभी बाकी है, अशी फिल्मी स्टाईलनं त्यांनी गुट्टे यांना आगामी निवडणुकांसाठी ललकारलंय. या निकालामुळे पालम तालुक्यातील राजकीय वातावरण तापले असून रोकडे यांच्या या आवाहनामुळे आगामी नगरपंचायत निवडणूक अधिक चुरशीची होणार असल्याचं स्पष्ट झालंय. टाइम्स ऑफ महाराष्ट्रासाठी आलिम चौस यांचा रिपोर्ट.
पंचायतीच्या निवडणुका आहे आता एक वर्ष एक दीड वर्षानंतर येतील, त्यावेळेस विरोधकांना तुम्ही काय आत्ताच इशारा देऊ शक देणार आहात?
इलेक्शनला एक वर्षभर बाकी आहे आता, त्याचा आताच काय आता आताच काय बघू बघूया आता.
पण दादा, तुमचा संघर्ष खूप चित्तथरारक आहे.
हे नगरसेवक आताचे आहेत ना, जे नगरसेवक म्हणतात ते सगळेच मा माझ्या विरोधात होते, गल्लोगल्ली फिरू लागले, पण त्याचा काही परिणाम झाला नाही, जनतेनं काहीच ऐकलं नाही.
विरोधात होते. हां.
मी आता त्याची जागा त्याला दाखवून दाखवीन दाखवून देईन ना नगरपालिकेच्या पुढं निवडणूक एक वर्षाचा कालावधी राहिला आहे. त्या पद्धतीनं माझ्या विरोधात झटले, मी त्यांना काय त्यांची जागा दाखवून देण्याचा ह्या दृष्टिकोनात प्रयत्न करणारच आहे.
शेवटी पालमचा पा पालम शहराचा गणेशराव रोकडे किंग किंगमेकर आहे हे सिद्ध करून दाखविलात.
अरे याची झाकी आहे, नगरपालिका बाकी आहे.
शेवटी तुमच्या विजयाच्या शुभेच्छा आणि पालम शहराचा, पालम तालुक्याचा किंगमेकर हा गणेशराव रोकडे आहे हे सिद्ध करून दाखवलं.
हं. हे सिद्ध करून.
असं आता तालुक्यातून सर्व मिरवणुकीतून डीजेच्या माध्यमातून लोक बोलत होते. हा आनंदोत्सव सर्वांनी साजरा केला आणि आमच्या चॅनलतर्फेही तुम्हाला तुमच्या विजयाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
आणि याच्या मागं काय आपल्या जिल्ह्याचे जे खासदार आहेत बंडू उर्फ संजय जाधव यांनी सुद्धा इथं सभा घेतल्या, मोठ्या प्रमाणामध्ये सभा घेऊन रॅली काढली आणि त्यामागं त्यांचाही आमच्या मा मागं जन त्यांची शक्ती असल्यामुळं त्याचाही आम्हाला थोडा बहुत या ठिकाणी पाठिंबा मिळाला. आणि <clears throat> Ubatha गट शिवसेना हे हे गोदाकाठ जे आहे ते शिवसेनेचं बालेकिल्ला आहे. मग ते खासदारकीला ह्या मोठ्या प्रमाणामध्ये ह्या ठिकाणी मतदान त्यांनाही झालं होतं, त्याचप्रमाणे मलासुद्धा ह्या ठिकाणी झालं.
उबाठा शिवसेनेची शक्ती आहे आणि मा त्या त्याला जोडून माझा संघर्ष आहे, दोन्हीचा मिलाप झाला. म्हणूनच हे विजय आम्ही खेचून आणण्यामध्ये यशस्वी ठरलो. आणि शेवटी मी काय म्हणतो, शेवटी हा विजय जो आहे ती जनतेचा विजय आहे. ही निवडणूक खरंच जनतेनं हाती घेतली होती, कार्यकर्त्यांना हाती घेतली होती, म्हणूनच आमचा विजय झाला ह्या ठिकाणी. आणि जनतेला मी हा माझा विजय समर्पित करतो.
तालुक्याचे पुढारी विरुद्ध जनता.
विजयानं तुमचा संघर्षमय विजय झालाय. तुमचं आयुष्य संघर्षात्मक आहे. तुमचा विजय संघर्षातून झालेला आहे. सर्व राजकीय पुढारी, मातबर पुढारी तुमच्या विरोधात एकवटून तुम्हाला पराभूत करण्यासाठी कामाला लागले होते. त्यांनी तसा प्रयत्नही केला, पण तुम्ही सर्वांवर मात करून जनतेच्या माध्यमातून तुम्ही निवडून आलात. या विजयाचं विजयाच्या मिरवणुकीतून तुम्ही अनेक वेळा म्हणजे पैलवानकीचे शड्डू ठोकून आपला आनंदोत्सव साजरा केला किंवा विरोधकाला जे काय सांगायचं ते सांगितलं. तर आता तुम्ही शाब्दिक रूपात विरोधकांना काय सांगू शकता?
विरोधकाला ह्या ठिकाणी मी एवढंच सांगतो, जनशक्ती विरोधात धनशक्ती विरोधात जनशक्ती, धनशक्ती काही करू शकली नाही. ही जनता जनार्दन माझी मायबाप आहे ना, ह्या जनतेनं त्यांची जागा काय त्याला दाखवून दाखवली आणि ह्या माध्यमातून विजय खेचून आणला. हे माझा विजय नाही, जनतेचा आहे. मी तर सामान्य कार्यकर्ता आहे. जनतेनं ही लढाई हाती घेतली होती आणि दाखवून दिला जनतेने, पार करून दाखवली. आमदार असो कोणी असो, सगळ्यांनी त्या जनतेने मात केली आहे. हे जनतेचा विजय आहे. मी तुम्हाला या ठिकाणी स्वाभिमानानं सांगतो, मी एक सर्वसामान्यातला पुढारी आहे, जनतेचा पुढारी आहे. त्यामुळं मग मी कधीही जी कधीही मी हटणार नाही, कधीही हे होणार नाही.
पुढील नगरपंचायतच्या इलेक्शन.
त्यामुळं जनतेचा विजय झालेला आहे. हे विजय जे झाला ते जनतेला मी समर्पित करतो.
येणार.